Amravati शहरातील वर्दळीचा रस्ता असलेल्या शेगाव रहाटगाव रोडवरील काही भागात मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे दर्शन होत होते, परंतु नगरसेवकांनी विशेष लक्ष देऊन हा रस्ता खड्डेमय करण्याचा निर्णय घेतला होता. नगरसेवकांच्या मागणीला मनपा आयुक्त यांनी हिरवी झेंडी दाखवत शेगाव रहाटगाव रोडवरील माइलस्टोन हॉटेल ते मस्जिदपर्यंतच्या रस्त्याला परवानगी देत 27,68,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. निधी उपलब्ध करून दिल्याने आता हे खड्डेमय रस्ते सर्वांगीण सुंदर होणार असल्याचे चित्र पाहायला मिळणार आहे.
अनेक वर्षापासून रखडलेला रहाटगाव शेगाव रस्ता आज त्या रस्त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. या रस्त्याकरिता अनेक संघटना, सामाजिक कार्यकर्ते, चारही नगरसेवकांनी प्रयत्न केले. त्या प्रयत्नातून आणि विशेष म्हणजे याकरिता प्रशासनाने आम्हाला अतिशय सहकार्य केलं. या सर्वांच्या सहकार्यातून हा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला आणि लगेच प्रशासन, कॉन्ट्रॅक्टर हे सर्व आता काम चालू करतील असं मी जाहीर करतो.
शुक्रवार रोजी प्रभाग क्रमांक 1 चे नगरसेवक विजय वानखडे, गोपाळ धर्माडे यांच्या हस्ते या सोहळ्याचे भूमिपूजन पार पडले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मुकेश गिरी, अभिषेक लोखंडे, प्रदीप शेळके, अजय शेळके, गिरीश चौरे, निलेश अर्डक, संदीप भाजड, दिलीप चव्हाण, गौरव पडोळे, कळंबे काका यांच्यासह एबी रेसिडेन्सी येथील रहिवासी व आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेगाव रहाटगाव हा मुख्य रस्ता असून हा बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होता, कारण त्यावर खूप मोठमोठे खड्डे पडलेले होते. बरेचदा त्याची दुरुस्ती केली, पण ते तात्पुरती दुरुस्ती हे फार काळ टिकणार नव्हती.
मुकेश भाऊ.
म्हणून आपल्या प्रभागातील बऱ्याच सुजन नागरिकांनी याच्या वारंवार तक्रारी करून आम्हा चारही नगरसेवकांकडे व बाकी संघटनेकडे ज्या तक्रारी केल्या रीतसर, त्या आज त्या तक्रारीला यश, खऱ्या अर्थानं आज यश आलं असं मला वाटते. कारण लगेच त्या कामाला सुरुवात होणार आहे. आज जो आम्ही ते भूमिपूजन सोहळा हा पार पडला, त्या लगेच या कामाची सुरुवात तातडीनं केल्या जाईल असं मी आजच्या प्रसंगी सांगतो.
शेगाव रहाटगाव रोडवर अनेक दिवसांपासून नालीचे पाणी वाहत असल्याने तसेच संततधार पावसामुळे रस्त्यात मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. त्याचबरोबर आजपर्यंत नालीतील घाण पाणी रस्त्यावर वाहत असल्याने वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. स्थानिक नागरिकांनी नगरसेवकांना या त्रासाबद्दल माहिती दिली होती.
आज आपले नगरसेवक विजूभाऊ, गोपालभाऊ यांनी आपला रस्ता जो आहे शेगाव रहाटगाव रोड हा सँक्शन करून घेतलेला आहे आणि त्याचं काम चालू होत आहे. लोकांना, नागरिकांना खूप त्रास होत आहे त्या रोडचा.
अत्यंत गरज होती त्या रोडची आपल्याला आणि ते लवकरात लवकर पूर्ण करतील ते काम, हे मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. ठीक आहे.
याच शेगाव रहाटगाव रोडवरील रस्त्यावर अनेकदा मोठ्या प्रमाणात अपघात झाल्याने अनेकांना दुखापती सुद्धा झाल्या आहेत. या दुखापती रस्त्याची नगरसेवक विजय वानखडे, गोपाळ धर्माळे मडघे यांनी पाहणी करून रस्ता दुरुस्तीची मागणी शासनाकडे केली होती. सद्य परिस्थिती लक्षात घेता नगरसेवकांच्या मागणीला शासनाने मान्यता दिली असून आता हा रस्ता 120 दिवसात पूर्ण होणार असल्याचे निवेदनात सांगितले आहे. अखेर रस्ता दुरुस्तीचा मुहूर्त मिळाल्याने परिसरात मोठ्या उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
रहाटगाव ते माईस्टोन आणि देशमुख लॉनपर्यंतचा जो रोड आहे तो खूप खराब झाला होता. या सर्वांनी, नगरसेवकांनी, बाकीच्या मंडळींनी वारंवार वारंवार कॉर्पोरेशनला सूचना दिल्या आणि त्यामुळे ते होऊ शकलं, काम शक्य झालं. दोन्ही नाल्या आहे, रोड आहे, डांबरीकरण आहे, सगळ्यांची समस्याचं समाधान होत आहे. त्याबद्दल सर्व नागरिक आनंद व्यक्त करत आहे. त्यांच्या वतीने मी पण धन्यवाद व्यक्त करतो.
Vidarbha news bureau, Amravati.